नमस्कार.
नमस्कार.
मनपसंत किचन कॉर्नरमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते.
मनपसंत किचन कॉर्नरमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते.
आज आपण सुप्रियाताई यांच्या इझी कुकिंग विथ सुप्रियामधील टोमॅटो सूप कसा बनवायचा तो पाहूयात.
आज आपण सुनीताताई यांच्या शाही फोडणी किचनमधील भरली दोडकी कशी बनवायची ते पाहूयात.
Welcome back to my channel आणि सर्वांचं खूप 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 असं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आणि आज मी बनवणार आहे तुमच्यासाठी रेस्टॉरंट स्टाईल टोमॅटो सूप आणि त्यासोबत बनवणार आहेत आपण क्रुटॉन्स. आणि चला तर मग इथे मी काय काय घेतलं आहे सांगते तुम्हाला साहित्य. इथे मी घेतलेलं आहे टोमॅटो, त्यानंतर घेतला आहे बीट, गाजर, त्यानंतर कांदा आणि लसणाच्या काही पाकळ्या घेतल्या आहेत, तेजपान घेतलेलं आहे आणि दालचिनी घेतली आहे. तर इथे मी 5 मोठ्या साईजचे टोमॅटो घेतलेले आहे, एक मीडियम साईजचं घेतलेलं आहे बीट, त्यानंतर 2 गाजर, असं 8 ते 9 घेतलेले आहे इथे मिरे, 5 ते 6 घेतलेले आहे लसणाच्या पाकळ्या, 1 कांदा, 2 आहे दालचिनी आणि 4 ते 5 आहे आपले तमालपत्र म्हणजे तेजपान. चला तर मग आता बनवूया आपण छान असं सूप गरमागरम. तर इथे मी घेतलेलं आहे कुकर आणि कुकरमध्ये आपल्याला सगळं ह्या ज्या भाज्या आहे त्या ॲड करायच्या आहे. आता मी इथे टाकून घेते सगळं. तर हे सूप एकदम हेल्दी आहे आणि एकदम झटपट होणारं आहे, भरपूर असा वेळ लागत नाही. तुम्ही संध्याकाळच्या वेळेत पण याला झटपट असं बनवून सर्व करू शकता गरमागरम असं डिनरसोबत. आणि व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर पटकन एक लाईक करून द्या आणि संपूर्ण व्हिडिओ पहा. आणि व्हिडिओ पाहणं झाल्यावर सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा, कमेंट करा. पाहत राहा इझी कुकिंग. आता टाकायचं आहे पाणी. पाणी भरपूर नाही टाकायचं आहे एकदम, बस 2 वाट्या पाणी टाकायचं आहे. जे वरणाच्या 2 वाट्या आपण घेतो बस त्या वाट्या. आणि कारण गाजर आहे, बीट आहे, टोमॅटो आहे, त्याचं पाणी सुटणारच आहे. तर आता याला मी गॅसवर ठेवून 7 ते 8 शिट्ट्या काढून घेते आणि भाज्या छान शिजवून घेते.
आता इथे आपला कुकर थोडा गार झाला होता, गार नाही म्हणता येईल पण वाफ निघाली होती, त्यामुळे मी कुकर उघडून घेतलेला आहे. इथे पहा छान अशा भाज्या छानपैकी शिजलेल्या आहे. आता तुम्ही एक तर हे ब्लेंडरनी इथेच आपला जो कुकर आहे कुकरमध्येच तुम्ही ब्लेंडरनी याला ब्लेंड करू शकता किंवा मिक्सरमधून छानपैकी ग्राइंड करू शकता. तर इथे पहा मी मिक्सरमध्ये सगळं हे टाकून घेते आणि याला ग्राइंड करून घेते. आता इथे पहा मिक्सरमधून छान असं ग्राइंड झाल्यावर आता याला एका चाळणीने आपल्याला गाळून घ्यायचं आहे. सगळं जे मी छान मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे एकदम आपल्याला पेस्ट करायची एकदम याप्रमाणे, आणि त्याला करून घ्यायचं आहे छानपैकी असं गाळून घ्यायचं आहे चाळणीने. जी मोठी चाळणी मिळते त्यांनी गाळून घ्यायचं आहे. आता इथे बघा छानपैकी असं गाळून घेतलेलं आहे. आता तुम्हाला कसं हवं आहे, त्याचं जाड हवं आहे की थोडंसं घट्ट हवं आहे की पातळ हवं आहे, त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. आता इथे कढईमध्ये आपल्याला हे सूप ओतून घ्यायचं आहे आणि याला छानपैकी उकळायचं आहे. त्यामध्ये उकळतानाच टाकायचं आहे आपल्याला थोडी साखर, एकदम गोड नको कारण बीट टाकलेलं आहे, त्यामुळे इथे मी पहा एक अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. त्यानंतर इथे टाकायचं आहे आपल्याला थोडं ब्लॅक सॉल्ट आणि थोडं आपलं जे साधं मीठ असतं ते पण तुम्ही टाकून घ्या. त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला बटर. बटर थोडंसं जास्तच टाका किंवा बटर.
ब्रेड आणि या आपल्या सँडविच ब्रेड किंवा नॉर्मल आपण चहाबरोबर खातो त्या ब्रेड आहे. तुम्हाला जर असं नसेल करायचं तर तुम्ही टोस्ट पण घेऊ शकता आणि टोस्टचे पण तुकडे करून ते तुम्ही डिप करून खाऊ शकता. ते एकदम इझी होतं. आणि जे ब्रेडचे आहे तर ब्रेडचे स्लाईस असे छोटे छोटे आपण काप करून घ्यायचे आहे आणि बटरवर छान ते मंद आचेवर परतवून घ्यायचं आहे थोडेसे क्रिस्पी होईपर्यंत. तर इथे मी छान असे बटरमध्ये हे जे क्रुटॉन्स आहे हे तळून घेते किंवा भाजून घेते असं म्हटलं तरी चालेल. आणि मग आपण याला छानपैकी गरमागरम सूपसोबत डीप करून खाऊया.